उमेदवार आहेत ते चांगल्या मताधिक्याने जिंकून येतील ही खात्री पटत चाललेली आहे. देशात परिवर्तनचे वारे वाहू लागलेले आहेत आणि आपण पाहताय ते डोळ्यासमोर आहे.
युवा आमदार आज
आणि गद्दारी असेल, ही जी गद्दारी झाली आहे ती नुसतं पक्षांसोबत नाही तर महाराष्ट्राची झालेली आहे. आज आपण पाहतोय गेल्या दोन वर्षामध्ये ना एक नवा उद्योग आलेला आहे ना नवा रोजगार उपलब्ध झालेला आहे. शेतकरी हैराण, महिला सुरक्षित नाही. मग नक्की हे सरकार आहे आहे तरी कोणाचं हा प्रश्न पडला. बरं हे तर सोडा, जे गद्दार खासदार आणि गद्दार आमदार झाले त्यांना पण स्वतःची तिकीट मिळत नाही. मग हे सगळं खटकलं कसं झालं?
फडणवीस फडणवीस म्हणाले होते की महागाईचा आमच्यावर फटका आहे, मात्र त्यांच्याकडे पाच कोटी संपत्ती आहे.
बघा, एकच आहे, जे काय असेल ते लोकांसमोर आहे. आम्ही लढत आहोत ते महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत. अनेक वचनं, अनेक वादे ह्या देशाला दिले होते, दोन हजार चौदाला असतील, एकोणीसला असतील, महाराष्ट्राला असतील, पण हे सगळं होत असताना एक सुद्धा वचन पूर्ण झालेलं नाही. काल परवाकडे आपण एप्रिल फुल डे एकामेकांना मेसेज करत असतो, पण आपल्या देशात अच्छे दिन हे एप्रिल फुल सारखं दहा वर्ष सुरू आहे, ते आता कुठेतरी बदललं पाहिजे.
नवनीत राणा म्हणतात की हनुमान चालीसा भारतात वाचायची नाही तर पाकिस्तानात वाचायची.
काही काही लोकांना उत्तर द्या.
सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि मोदीजी बिलकुल ते आंबा चुसतायत, म्हणजे अं, सोरेनजी असतील किंवा केजरीवालजी असतील बिलकुल.
मागे ट्रॅफिक होत चाललेलं, थांबा थोडं असे या. एस टी थांबली आहे.
आज आज न्यायालयाने निकाल दिलाय की शरद पवार यांना घड्याळ चिन्ह वापरता येणार नाही.
एक महत्वाचा महत्वाची गोष्ट एकच आहे, आपण पाहाल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आणि निश्चितपणे शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम्हाला न्याय मिळेल ही खात्री आहे.
नवनीत रा
मला वाटतं आपण पाहिलं असेल जी कर्जमुक्ती आपण केली महाराष्ट्रात उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, ती ठाकरे गॅरंटी आहे, ती प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचली.
इकडे इकडे.
Sir sir sir.